अयोध्येमधील बहुप्रतीक्षित असं राम मंदिरातील प्राणप्रतिष्ठेचा दिवस आता जवळ येऊन ठेपलेला आहे. 22 जानेवारीला प्राणप्रतिष्ठा होणार असून 16 जानेवारीपासूनच त्याच्याशी संबंधित अशा विविध विधींना सुद्धा सुरुवात होणार आहे. प्राणप्रतिष्ठेचा अगदी सोप्या भाषेत अर्थ सांगायचा तर मूर्तीमध्ये प्राण अर्थात जीव प्रस्थापित करणे. वेद आणि पुराणांमधील विविध परंपरानुसार हा विधी पार पाडला जातो. आपल्या हिंदू धर्मामध्ये प्राणप्रतिष्ठा करणे अत्यंत महत्त्वाचं असतं, कारण की प्राणप्रतिष्ठा केल्याशिवाय कोणतीही मूर्ती पूजेसाठी योग्य मानली जात नाही. त्यामुळे प्राणप्रतिष्ठेच्या पद्धतीने मूर्तीमध्ये प्राणशक्ती ओतली जाते, म्हणजेच मूर्तीमध्ये देवतेचे रूपांतर होते आणि त्या मूर्तीमध्ये प्राण ओतले जातात, त्यामुळे ती मूर्ती जिवंत होते असं मानलं जातं. या पद्धतीनंतर मूर्ती पूजेसाठी पात्र होते आणि म्हणून त्यानंतर मूर्तीमध्ये उपस्थित देवतांची पूजा, विधी आणि मंत्रोच्चार केला जातो. श्रद्धेनुसार मूर्तीची प्राणप्रतिष्ठा झाल्यानंतर देव स्वतः त्या मूर्तीमध्ये उपस्थित असतात आणि त्यामुळे ही प्राणप्रतिष्ठेची विधी अगदी योग्य तिथी आणि योग्य शुभमुहूर्तावर करणे अतिशय गरजेचे असते. अशा ह्या बहुप्रतीक्षित असलेल्या राम मंदिराचं बांधकाम जवळपास होत आलेलं आहे आणि याच्यामध्ये आता रामलल्लांची मूर्तीसुद्धा प्रतिष्ठापना करण्यात येणार आहे. यासाठी प्रत्येकाच्या घरी मी दाखवत असलेला एक फोटो म्हणजे श्रीरामांच्या अयोध्येची प्रतिमा आणि तांदूळ म्हणजे अक्षता आणि यासोबतच एक परिपत्रकसुद्धा आलेलं आहे. जर तुमच्यापर्यंत ते पोचलं असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. या तांदळांना संपत्तीचं प्रतीक मानलं जातं. तांदूळ हे शुक्राचं प्रतीक आहे आणि शुक्र ग्रह हा ऐश्वर्य, संपत्ती याच्याशी कारक आहे. त्यामुळे तांदळांना संपत्तीचं प्रतीक मानलं जातं, सुख आणि समृद्धीचं प्रतीक मानलं जातं. तांदळांना पवित्रसुद्धा मानलं जातं आणि म्हणूनच वधूवराच्या समृद्धीची आशा करत असताना त्यांच्यावरसुद्धा या अक्षता टाकल्या जातात. अक्षता या शब्दाची जर आपण फोड केली तर अ आणि क्षत अशी होते. अ म्हणजे अखंडित, अमर्याद आणि क्षत म्हणजे कधीही क्षय न पावणारे. अशा प्रकारे श्रीरामांचं ज्यावेळी प्रतिष्ठापना होणार आहे तेव्हा प्रभू श्रीरामांची कृपा आपल्या सर्वांवर अमर्यादित, अखंडितपणे राहावी. याशिवाय आपण ज्या पद्धतीने म्हणतो की बळीचं राज्य येवो, तसं प्रभू श्रीरामांचं राज्य या अयोध्येवर कायमस्वरूपी राहावं या कामनेने आपण तांदळांना अक्षता म्हणून प्रभू श्रीरामांची पूजा करणार आहोत. प्रतिष्ठापनेच्या वेळी अयोध्येमध्ये अवर्णनीय असं आनंदमय वातावरण असणार आहे आणि म्हणून आपण आपल्या परिसरातील मंदिरामध्ये या दिवशी दुपारी 11 ते 1:30 या काळामध्ये रामभक्तांना एकत्र करून श्रीरामांचं भजन करायचं आहे, कीर्तन करायचं आहे किंवा एखादी मोठी स्क्रीन लावून, TV screen लावून अयोध्येमध्ये होणाऱ्या कार्यक्रमाचं आपण थेट प्रक्षेपणसुद्धा पाहू शकतो. त्यामुळे आपल्याला तिथून जरी श्रीरामांचं दर्शन झालं तरी आपण धन्य पावलो असं म्हणता येईल, कारण या दिवशी अयोध्येमध्ये प्रचंड प्रमाणात गर्दी असणार आहे. आपल्या सर्वांनाच तिथे जाऊन प्रत्यक्षपणे उपस्थित राहणं जमणार नाही आणि म्हणून आपण दुरून का होईना प्रभू श्रीरामांचं अशा पद्धतीने दर्शन घेऊ शकतो. या दिवशी तुम्हाला शंखध्वनी करायचा आहे, घंटानाद करायचा आहे, आरती करून प्रसादाचं वितरण करायचं आहे. आपल्या घरामध्ये आपण ज्या पद्धतीने आणि साध्या सोप्या पद्धतीने प्रभू श्रीरामांची पूजा करायची आहे. दिवे लावून आपल्या दाराजवळ आपल्याला दिवे लावायचे आहेत, आपल्या मंदिरामध्ये आपल्याला दिवे लावायचे आहेत. ज्या पद्धतीने दिवाळी आपण साजरी करतो त्याच पद्धतीने आपल्याला प्रभू श्रीरामांच्या अयोध्येत येण्यासाठी हा दिवाळीचा सणच एक प्रकारे साजरा करायचा आहे. दिव्यांनी आपला आजूबाजूचा परिसर उजळला पाहिजे आणि अशा पद्धतीने आपण श्रीरामांचं स्वागत करणार आहोत. याचबरोबर श्रीराम जय राम जय जय राम या विजय महामंत्राचा 108 वेळा आपल्याला जप करायचा आहे. यामुळे सर्व परिसरात सात्विक आणि राममय असं वातावरण तयार होणार आहे. याबरोबरच तुम्ही हनुमान चालिसाचं सुद्धा पठण करू शकता. श्रीराम रक्षा, सुंदरकांड, भीमरूपी स्तोत्राचं पठण सुद्धा करू शकता. प्रतिष्ठापना सोहळा हा आपल्याला टीव्हीवर तर बघायला मिळणारच आहे आणि थेट प्रक्षेपित सुद्धा होणार आहे. त्यामुळे लाईव्ह तुम्ही या सगळ्यांचं दर्शन नक्कीच घेऊ शकता. प्रतिष्ठापनेच्या दिवशी देवांची कृपा होण्यासाठी आपल्या घरासमोर मी मघाशी सांगितलं त्या पद्धतीने सायंकाळी दिव्यांची रोषणाई करायची आहे. संपूर्ण दिवे लावायचे आहेत, दीपमाळा त्रिपूर लावायचे आहे. विश्वभरातील करोडो घरांमध्ये हा दीपोत्सव आपल्याला साजरा करायचा आहे. ज्यावेळी तुम्ही प्रभू श्रीरामांच्या एखाद्या स्तोत्राचं पठण करणार आहात, म्हणजे हनुमान चालिसा असेल किंवा श्रीराम रक्षा असेल किंवा सुंदरकांड असेल, याचं पठण करत असताना जे तुमच्याजवळ आलेल्या अक्षता आहेत या अक्षता तुम्हाला तुमच्या समोर ठेवायच्या आहेत किंवा तुम्ही तुमच्या हाताच्या मुठीत बंद करून ठेवू शकता. संपूर्ण पाठ झाल्यानंतर तुमच्याजवळ असलेल्या श्रीरामांच्या एखाद्या मंदिरामध्ये जाऊन तुम्हाला प्रभू श्रीरामांच्या चरणावर या अक्षता अर्पण करायच्या आहेत. जवळपास जर श्रीरामांचं मंदिर नसेल तर हनुमानाच्या मंदिरात जाऊन जरी केलं तरी सुद्धा चालेल. किंवा या अक्षता तुम्ही प्रभू श्रीरामांचा आशीर्वाद म्हणून आपण जो कलश स्थापना आपल्या घरामध्ये करत असतो या कलशाच्या खाली सुद्धा हे अक्षता ठेवू शकता, ज्यामुळे प्रभू श्रीरामांचे आशीर्वाद तुमच्यावर नियमितपणे राहतीलच. याशिवाय तुमच्याजवळ असलेल्या प्रतिमेचं म्हणजेच जी फोटो प्रतिमा आलेली आहे याचं काय करावं, तर ही प्रतिमा तुम्ही फोटो फ्रेम करून घेऊ शकता किंवा लॅमिनेट करून तुमच्या घरामध्ये प्रभू श्रीरामांचं दररोज तुम्ही पूजा अर्चा करू शकता.
अशा पद्धतीने श्रीरामांची पूजा केल्यानंतर ज्यावेळी तुम्हाला वेळ मिळेल किंवा तुम्हाला अनुकूल असलेल्या दिवसात किंवा त्या काळामध्ये तुम्ही श्रीरामलल्लाच्या मंदिरामध्ये दर्शनासाठी परिवारासोबत अयोध्येमध्ये नक्की जायचं आहे आणि प्रभू श्रीरामांची कृपा प्राप्त करून घ्यायची आहे. त्रेतायुगामध्ये जेव्हा राम रावणाचा पराभव करून अयोध्येला परत गेले होते, संघर्ष करून सुद्धा श्रीरामांनी रावणाचं पुष्पक विमान आपल्यासोबतच आणलं होतं. विभीषणाला सर्व काही भेट म्हणून दिलं होतं आणि अमावस्येच्या दिवशी जेव्हा रामजींनी अयोध्येमध्ये आगमन केलं त्यावेळी योद्धावासियांनी म्हणजे अयोध्यावासियांनी संपूर्ण राज्य दिव्यांनी उजळून टाकलं होतं. आणि याचंच एक प्रतीक म्हणून आपल्याला सुद्धा प्रभू श्रीरामांची जेव्हा प्रतिष्ठापना होणार आहे त्या दिवशी आपलं संपूर्ण परिसर दिव्यांनी उजळून टाकायचा आहे. अयोध्येमध्ये सुद्धा जेव्हा प्रभू श्रीरामांचे प्रवेश झाला त्यावेळी अयोध्येमध्ये हजारो दिव्यांच्या प्रकाशाखाली श्रीरामांना नमस्कार केला गेला होता. आणि आजही हिंदू म्हणून आपण त्यांच्या स्मरणार्थ ही दिवाळी साजरी करत असतो. आणि म्हणून त्रेतायुगाप्रमाणेच 17 एप्रिल 2024 रोजी श्रीरामनवमीच्या निमित्ताने जर प्रभू श्रीराम यांची प्राणप्रतिष्ठापना अयोध्येमध्ये झाली असती तर आपण तोच अनुभव पुन्हा एकदा घेऊ शकलो असतो, ज्याप्रमाणे त्रेतायुगात श्रीराम प्रवेश करत होते आणि अयोध्येमध्ये दिवाळी साजरी झाली होती. परंतु आता 22 जानेवारीला प्रभू श्रीरामांची प्रतिष्ठापना, प्राणप्रतिष्ठापना आयोजित केली गेलेली आहे आणि आपण आपलं फुल ना फुलाची पाकळी म्हणजेच आपला खारीचा वाटा आपल्याला उचलायचा आहे आणि प्रभू श्रीरामांच्या प्राणप्रतिष्ठापनेनिमित्त आपल्याला आपला परिसर दिव्यांनी उजळून टाकायचा आहे. घरामध्ये सुद्धा वाचन ठेवायचं आहे, म्हणजेच ram raksha, सुंदरकांड, भीमरूपी स्तोत्र यांचं पठण करायचं आहे, जेणेकरून आपल्या आजूबाजूला सुद्धा सात्विक लहरी तयार होतील आणि याचा आपल्याला भरपूर फायदा सुद्धा होणार आहे. तर मग मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल, माहिती आवडली असेल तर लाईक करा, सगळ्यांबरोबर शेअरसुद्धा करा. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये अशाच महत्त्वपूर्ण माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.